धन्यवाद. यानंतर मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनचे नेते माननीय शब्बीरजी अन्सारी साहेबांना विनंती आहे.
बीड जिल्ह्यामध्ये होत असलेला ओबीसी महाएल्गार मेळावा बीडच्या छत्रपती शिवाजी महाराजा क्रीडांगणावरती होत आहे आणि हा मेळाव्याला संबोधित करण्यासाठी नुकतंच छगन भुजबळांचं बीड शहरामध्ये आगमन झालेलं आहे आणि ते संबोधित काय करणार आहेत या उत्सुकतेनेही या ठिकाणी ओबीसी बांधव कार्यकर्ते यांचं देखील आता ह्या कार्यक्रमस्थळी जमा होत आहेत. आपल्यासोबत काही ओबीसी बांधव या ठिकाणी आलेले आहेत, काही कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. तुम्ही आज नेमकं कशासाठी आलेला आहात?
आमचा या ओबीसी समाजावर होणारा अन्याय आणि या हैदराबाद गॅजेट एक काळा जो GR निघाला आहे शासनाचा, त्या काळा GRला विरोध करण्यासाठी, त्याचा निषेध करण्यासाठी का माननीय भुजबळ साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही या ठिकाणी आज ओबीसी मोर्चा एक या ठिकाणी आम्ही काढलेला आहे. आणि या महासभेचं एक झाकी म्हणून आम्ही जे ओबीसीची एकजूट या ठिकाणी वज्रमूठ बांधलेली आहे ती आज या ठिकाणी दाखवणार आहोत. आणि या निघालेल्या हैदराबाद गॅजेटच्या या काळ्या GRला आमचा करकरा विरोध आहे.
या ठिकाणी मला सांगा की आता मोठ्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी येत आहेत, नेमकं भुजबळ साहेब कडून तुम्हाला काय अपेक्षा आहेत, काय बोलतील म्हणून?
भुजबळ साहेबाकडून आमच्यासाठी लढवई एक नेते, ओबीसी समाजाचे आक्रमक नेता म्हणून त्यांची आमच्या मनामध्ये असे भावना आहेत त्यांच्याविषयी, कारण त्यांच्या विश्वास ठेवून आम्ही कुठेही कुठेही मोर्चासाठी उपस्थित राहतो आणि ओबीसीसाठी तेवढा एक आधार म्हणून भुजबळ साहेबाकडे आम्ही बघतो, म्हणून आम्ही कुठेही त्यांना हाक द्या, त्याच्या हाकेला आम्ही उपस्थित राहतो.
ओबीसी तेवढा एक आधार आहे.
नुकतंच आता या ठिकाणी जे ओबीसी बांधव आलेले आहेत त्यांनी सांगितलं की ज्या ठिकाणी भुजबळ साहेबांचा मेळावा असेल किंवा महाएल्गार मेळावा किंवा इतर किंवा कोणताही मोर्चा असो, त्या ठिकाणी आम्ही जाऊन मोठ्या संख्येने त्या मेळाव्यामध्ये सामील होतोय, असं या बीड शहरामध्ये जमलेल्या कार्यकर्त्यांनी बोलून दाखवलेलं आहे. मला एक असं विचारायचं आहे तुम्हा सर्वांना की काही दिवसांपूर्वी असं एक वक्तव्य या ठिकाणी करण्यात आलं होतं की छगन भुजबळ बीड शहरामध्ये आले तर आम्ही त्यांना येऊ देणार नाहीत आणि त्यांना अडवू किंवा त्यांचा या ठिकाणी मेळावासुद्धा होऊ देणार नाहीत, याबद्दल आपण काय सांगाल?
नाही नाही, तसं काही नाही. याच्या अगोदर तुम्ही कोणाला येऊ दिलं नाही असं नाही आहे. मुंबईच्या याच्यात प्रत्येक आमदार खासदार आले, त्यांना का रोखू शकलं नाही? त्यांचे काम राजीनामे घेतले नाही, भुजबळ साहेबाचंच का घ्यायचं? त्यामुळे तसं काही परिस्थितीच येत नाही, येऊ शकणार नाही. ही एक केवळ धमकी आहे.
या ठिकाणी मेळावा घेण्यासाठी भुजबळ साहेबांना अडवण्याचा किंवा त्यांची सभा न होऊ देण्याचा या ठिकाणी एक उद्रेक बोलून दाखवला होता, परंतु बहुसंख्येनं उपस्थित झालेल्या या मेळाव्याला कार्यकर्त्यांनी पूर्णपणे प्रतिसाद दिलेला आहे. याबद्दल काय सांगाल तुम्ही?
जसं की तुम्ही अगोदर म्हटले होते की भुजबळ साहेबाला बीडमध्ये येऊ देणार नाही. माझं असं वैयक्तिक मत आहे की आपण लोकशाहीमध्ये जगत आहोत आणि प्रत्येक जणाला आपलं आपलं आंदोलन, आपापले मोर्चे करण्याचा अधिकार आहे. असा कोणी बी असा कोणी बी म्हणन की आम्ही भुजबळ साहेबांना बीडमध्ये येऊ देणार नाही, हे एकदम चुकीचं वाक्य आहे, याला आमचा विरोध आहे. आणि जिथं जिथं सभा ओबीसीच्या होतील तिथं तिथं प्रत्येक सर्व ओबीसी हा हजर असेल आणि हा एकजुटीनं आम्ही सगळे मिळून हा काय जो हैदराबादचा गॅजेट लागू करण्याचा जो निर्णय चालू आहे तो हैदराबादचा गॅजेट तात्काळ सरकारनं सर्व ओबीसी बांधवाकडं पाहून हा रद्द करण्याचं एवढं मनावर घ्यावं.
खरोखरच या ठिकाणी ओबीसी बांधवांनी त्यांची खंत व्यक्त करून दाखवलेली आहे की ओबीसी बांधवांकडून बोलल्या जात आहे की जे काही हैदराबाद गॅजेट जे आहे ते महाराष्ट्रामध्ये लागू करू नये आणि जो 17 सप्टेंबर 2025चा जो GR या सरकारनं काढलेला आहे तो मंजूर केलेला आहे तोही रद्द करण्यात यावा अशी ओबीसी बांधवांच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मागणी होत आहे. लोकमंच मराठीसाठी राजरतन डोंगरे, बीड.
एकच पर्व, एकच पर्व, भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो.
बोला महाराज. हे हां बोला, काय म्हणता, काय म्हणणं आहे तुमचं सांगा.
म्हणजे आमच्या हक्काचं आरक्षण ह्यांनी चिरून घेण्याचा ह्यांना काय अधिकारच नाही ना. आणि ह्यांना बीडला तुम्ही येऊ नका, यायचं नाही म्हणजे काय ह्यांचीच जहागिरी आहे का? आम्ही पण येऊ शकतो, आम्ही पण मोर्चे घेऊ शकतो आणि याच्यानंतर आक्रमकपणे आम्ही घेऊ शकतो, कारण हे GR रद्दच झाला पाहिजे.
साहेब, मला एक म्हणायचं, तुम्ही आता मोर्चामध्ये नाही, तुम्ही मेळाव्यामध्ये आलेला आहे, तर तुम्हाला संबोधित करण्यासाठी छगन भुजबळ या ठिकाणी बीड शहरामध्ये आलेले आहेत.
हो ना, मेळावा
आम्ही संविधानशील चालतो.
नेमकं तुमचं काय म्हणणं आहे?
आम्ही ओबीसी आहे, संविधान जे विधान लिहिलेलं आहे,
त्यांना त्यांना बोलू, त्यांना बोलू.
आमचा सर्व पर्याय ओबीसी बांधवाचा भुजबळ साहेबाला पाठिंबा आहे.
आता बोला तुमचं.
जे बाबासाहेब जे संविधान केलेलं आहे, सर्वांसाठी केलेलं आहे ही घटना, तर आम्ही त्या घटनेचा आधार करतो आणि ह्या घटनेच्या जर विरोधात जो कोणी पाऊल उचलीत असेल ते आम्हाला मान्य नाही.
काय त्या घटनेचं पूर्ण पूर्ण पालन व्हायला पाहिजे ना, कुठल्याच समाजावर अन्याय नाही व्हायला पाहिजे, कुठलं विद्रूप नाही व्हायला पाहिजे, कुणी येऊ देणार नाही, कुणी जाऊ देणार नाही, ह्या अशा कोणी भाषाही करू नये.
खरोखर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान या देशाला दिलेलं आहे आणि त्या या संविधानावर हा देश चालतो, तुम्ही ओबीसी बांधव म्हणून त्या संविधानाचा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्वीकार मनातून करता का?
मनातून करतो, मनाभावातून करतो आम्ही. आधार हा आमचा आधारस्तंभ आहे. त्यांनी जे भारत रत्न पुरस्कार मिळवला हे भारताचंच रत्न आहे एक, आणि त्या रत्न आम्ही जतन ठेवलेलं आहे आणि त्या जतनाचं आम्ही कुठं आव्हान केलेलं नाही आणि आव्हान इथून पुढे होणार नाही.
नंबरचा GR Maratha आरक्षणासाठी लागू झालेला आहे, तो GR शासनानं रद्द करावा अशी तुमची मागणी आहे का?
हो, 100% आमची मागणी आहेच आहे.
प्रमुख मागणी असणार ते आमचे साहेब.
100% मागणी आहे आणि ते रद्द झालाच पाहिजे. आणि जेव्हा भारतीय जनता पार्टी जेव्हा म्हणतं की ओबीसी हा त्याचा DNA आहे, तर मग ओबीसीच्या विरोधामध्ये भारतीय जनता पार्टी का जाते? मग ते काँग्रेस असेल किंवा भारतीय जनता पार्टी असेल, ही सर्वसामान्याच्या दोन्ही पार्ट्या नाहीत. ज्यावेळेस मंडळ आयोग लागू झाला त्यावेळेस ना काँग्रेस होती ना BJP होते, त्यावेळेस आमच्या BP Singh सरकार होतं. त्यावेळेस मुलायम सिंग यादव असेल, गोपीनाथ मुंडे असेल, छगन भुजबळ साहेब असेल किंवा लालू प्रसाद यादव असेल, त्यावेळेस आम्हाला 1990 साली आम्हाला आरक्षण भेटलेलं आहे. का आम्हाला आरक्षण असंच काय कोणाच्या धुंडशाही नाही भेटलं, आमच्या हक्काचं आरक्षण होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला लिहून ठेवलं होतं. ज्यावेळेस बी यांना आरक्षण मागितलं त्यावेळेस घेतलं नाही आणि आता आरक्षण कशा संदर्भात आणि कोणत्या हिशोबानं ओबीसीचं आरक्षण मागतात हे आम्हाला अजिबात आम्ही हे खपून घेणार नाही.
आपण पाहिलं की या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आता कार्यक्रम स्थळावी ज्या महाएल्गार मेळावा या बीड शहरामध्ये होणार आहे, या बीड शहरामध्ये ओबीसी बांधव जिल्ह्यातूनच, बीड जिल्ह्यातूनच नव्हे तर आजूबाजूच्या जिल्ह्यातून सुद्धा येताना या ठिकाणी दिसत आहेत. आणि आपण या ठिकाणी ओबीसी बांधवांशीही आपण या ठिकाणी चर्चा केलेली आहे. आता काही क्षणामध्येच, काही वेळामध्येच या ठिकाणी या स्टेजवरती या मेळाव्याला संबोधित करण्यासाठी छगन भुजबळ या ठिकाणी येत आहेत आणि ओबीसी बांधवांना काय मार्गदर्शन करणार आहेत याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. लोकमंच मराठीसाठी राजरतन डोंगरे, बीड. बीडमध्ये आज ओबीसींचा महाएल्गार मेळावा या ठिकाणी होत आहे आणि आपण बीड शहरातल्या छत्रपती क्रीडांगणावरती आहोत. या ठिकाणी सर्व बांधव या ठिकाणी येत आहेत या मेळाव्यासाठी.
आणि छगन भुजबळ यांचं देखील या बीड शहरामध्ये आगमन झालेलं आहे. या ठिकाणी आपल्यासोबत काही कार्यकर्ते या ठिकाणी आहेत, ओबीसी बांधव आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. आज आपण ज्या मेळाव्याला आलेला आहात त्याबद्दल काय सांगाल?
आम्ही हे काळा जी आर रद्द होईपर्यंत स्वस्थ बसणार नाहीत. आमची प्रमुख मागणी हीच आहे की काळा जी आर रद्द झाला पाहिजे.
तुम्ही काय सांगणार याबद्दल?
ह्या जार काळ्यामुळे आमच्या छोट्या छोट्या समाजावर अन्याय होतो आणि ही झुंडशाही चालणार नाही. मग ते कोणतंही सरकार असेल तर हे जार रद्द झालाच पाहिजे. जर हे जार रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही व्यवस्थित बसणार नाहीत, कोणाची झुंडशाही चालू देणार नाहीत, आम्ही कोणाला बळी पडणार नाहीत, आम्ही कोणाच्या दबावाखाली येणार नाही.
बीडमध्ये आज ओबीसींचा महाएल्गार मेळावा या ठिकाणी होत आहे आणि आपण बीड शहरातल्या छत्रपती क्रीडांगणावरती आहोत. या ठिकाणी सर्व बांधव या ठिकाणी येत आहेत या मेळाव्यासाठी आणि छगन भुजबळ यांचं देखील या बीड शहरामध्ये आगमन झालेलं आहे. या ठिकाणी आपल्यासोबत काही कार्यकर्ते या ठिकाणी आहेत, ओबीसी बांधव आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. आज आपण ज्या मेळाव्याला आलेला आहात त्याबद्दल काय सांगाल?
आम्ही हे काळा जी आर रद्द होईपर्यंत स्वस्थ बसणार नाहीत. आमची प्रमुख मागणी हीच आहे की काळा जी आर रद्द झाला पाहिजे.
तुम्ही काय सांगणार याबद्दल?
ह्या जार काळ्यामुळे आमच्या छोट्या छोट्या समाजावर अन्याय होतो आणि ही झुंडशाही चालणार नाही. मग ते कोणतंही सरकार असेल तर हे जार रद्द झालाच पाहिजे. जर हे जार रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही व्यवस्थित बसणार नाहीत, कोणाची झुंडशाही चालू देणार नाहीत, आम्ही कोणाला बळी पडणार नाहीत, आम्ही कोणाच्या दबावाखाली येणार नाही.
म्हणजे दांगड दासन मान भाऊ गोपी आल्या.